नमस्कार, मी सरिता नाईक, Saritas recipes मध्ये अगदी मनापासून स्वागत. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करायला विसरू नका, तसेच ऑल ऑप्शनवरही क्लिक करा. कढई गरम झाल्यानंतर तेल 2 चमचे घेऊयात. कांदा उभा पातळ चिरून 1 वाटी घेत आहे. सिमला मिरची पातळ उभी चिरून 1 वाटी घेणार आहोत. टोमॅटो उभा चिरलेला 1 वाटी घेत आहे. नंतर हे स्वीट कॉर्न मक्याचे दाणे वाफवून घेतलेले आहेत 1 वाटी. मक्याचे दाणे घेणे ऑप्शनल आहेत. तेलावर 5 मिनिटे भाज्या परतून घेणार आहोत. थोडेसे मीठ चवीसाठी टाकायचे आहे. मीठ भाज्यांमध्ये एकजीव करून घेऊयात. आता झाकण लावून थोडा वेळ ठेवायचे. 4 ते 5 मिनिटांनंतर भाज्या झाकण काढून पुन्हा चमच्याने परतून घ्यायच्या. टोमॅटो सॉस 3 चमचे घेणार आहोत. चमच्याने भाज्यांमध्ये सॉस एकजीव करून घेऊयात. हे मिक्स हर्ब्स टाकून घेऊयात. सर्व चमच्याने एकजीव करून घेणार आहोत. 2 मिनिटे असेच भाज्या चमच्याने हलवत राहायच्या आहेत. आपण इथे भाज्या जास्त न शिजवता कच्च्यावर ठेवलेल्या आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. हा readymade पिझ्झा बेस मिळतो तोच मी घेतलेला आहे. तवा गरम करून पिझ्झा बेस असाच दोन्ही बाजूने शेकवून घेणार आहोत. पिझ्झा बेस शेकवून झालेला आहे. पिझ्झा सॉस बघूयात. वाटीमध्ये मी आधीच 3 चमचे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. 1 चमचा रेड चिली सॉस घेऊयात. नंतर हे चिली फ्लेक्स 1 चमचा घेत आहे. सर्व एकदा व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊयात. बाजारामध्ये रेडीमेड पिझ्झा सॉस मिळतो, तो घेतला तरीही चालतो.
पिझ्झा बेस घेतलेला आहे, त्यावरती हा पिझ्झा सॉस पसरवून घेऊयात. वरून आपली तयार भाजी पसरवून घ्यायची. हे मॉझरेला चीज घेऊयात. रेडीमेड क्रश चीज आहे. या ठिकाणी चीज क्यूब किसून टाकली तरीही चालेल किंवा नसेल तर चीज स्लायसेस टाकले तरीही चालतात. पुन्हा मिक्स हर्ब्स टाकत आहे. पिझ्झा टॉपिंग झालेले आहे. तवा तापल्यानंतर अमूल बटर 1 चमचा टाकूयात. चमच्याने बटर तव्यावरती पसरवून घेऊयात. पिझ्झा बेस आता यावरती ठेवणार आहोत. वरून असे एखादे झाकण लावून ठेवणार आहे. 5 मिनिटांनी झाकण काढून तयार पिझ्झा सर्व करण्यासाठी काढून घेणार आहोत. असा पिझ्झा कट करून घेत आहे. वरून थोडे टोमॅटो सॉस आणि मिक्स हर्ब्स टाकून सर्व करा. हे पहा किती यम्मी पिझ्झा बनतो. असा हा इन्स्टंट तवा पिझ्झा बनवून पहा. अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.